मी प्रश्न विचारतो, आपल्याला कळाले का चांगदेव महाराजांना संत? 1400 वर्ष तपश्चर्या एका पारड्यात आहे, योगाचं ज्ञान, योगाच्या साधना एका पारड्यात आहे. पण ज्या वेळेला संतांची भेट घेण्याचा विचार मनात आला, भेट घेण्याचा विचार मनात आला, पत्र लिहिण्याचा विचार केला, काय लिहावं समजत नाहीये. 1400 वर्ष तपश्चर्या करणं कळालं, पण पत्रात काय लिहावं संतांना हे नाही कळालं. विशेष नाही का वाटलं तुम्हाला कधी? मला वाटलं बुवा, विशेष नाही वाटलं. 1400 वर्ष तपश्चर्या करणं कळालं, योगाचं प्रचंड अशा प्रकारचं सामर्थ्य मिळवणं कळालं, पण ज्ञानोबरायांना, निवृत्तीनाथ महाराजांना, सोपान काकाला आणि मुक्ताबाईला पत्र लिहिताना काय लिहावं कळालं नाही. विशेष नाही काही, विशेष आहे, नाही कळालं. अशा वेळेला विचार केला काय लिहावं. लहान आहे आशीर्वाद लिहावा, अधिकारांनी मोठे आहे, अधिकारांनी मोठे आहे. मग दंडवत करावा, वयाने लहान आहे. जाऊ द्या म्हणले, यात पडायचं नाही, पत्र कोरं करू, कोरं ठेवू. घडी मारली, सेवकाला सांगितलं नेऊन पोचून दे, सांग चांगदेव महाराज भेटीची अपेक्षा करताय. सेवक गेले, उठले, तिथे जाऊन बसले. सेवकांनी पत्र घेतलं, हातात दिलं. ज्ञानोबरांनी ते पत्र पाहिलं, इकून तिकून लक्षात आलं हे कोरं आहे, बाजूला ठेवलं. तेवढ्यात मुक्ताबाईचं लक्ष गेलं. स्त्री स्वभाव असल्यामुळे मुक्ताबाईंनी लगेच प्रश्न केला, दादा काय आहे, मला पाहू द्या ना, काय मला पाहू द्या ना. उत्सुकता होती माता माऊलींना आमच्या, उत्सुकता असते कुठल्याही गोष्टीची. मला पाहू द्या ना, मला पाहू द्या ना. आता ज्या वेळेला आपण ते देवा धर्माला लोक येतो ना महाराज, एक वस्तू खरेदी करण्यासाठी यांच्या 25 दुकाना रिकाम्या होतात. हे दुकानदार कटळतं का, मावशी क्या लेने का है का तुमको? हाँ, मावशी म्हणते मग लेने का है तो इसलिए तो मैं आई हूँ, आणि लेने का तो कुछ भी नहीं, खाली देखने का है. मुक्ताबाईंनी म्हटले काय लिहिलं ते तर पाहून तर द्या म्हणले दादा मला. त्यावेळेला ज्ञानोबरांनी पत्र हातात दिलं. मुक्ताबाईच्या तोंडातून अलगद शब्द बाहेर पडला. मुक्ताबाई म्हणाल्या, कोणी लिहिले हे पत्र, कोणी दिलं हे पत्र, ही तर कोरा आहे, असं कोणतं पत्र असतं का? ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, अगं 1400 वर्ष तपश्चर्या करणारे चांगदेव महाराज आहे, फार मोठी योगी आहे, ते आपल्याला भेटण्याची इच्छा करतायत आणि त्यांनी हे सेवकांच्या सोबत आपल्याला पत्र पाठवलं. दादा पत्र पाठवलं पण ते कोरं आहे ना. म्हणले असू दे ग कोरं असू दे. काय कोरं असू दे दादा, अहो 1400 वर्ष जगला म्हणले आणि साधना केली, तपश्चर्या केली, योग सामर्थ्य मिळवलं आणि हे मिळवलं आणि ते मिळवलं, पण कोराचे कोराच राहिला म्हणले आणि त्याला काही लिहिता नाही आलं. सेवकांना राग आला. माऊली म्हणले, अगं मुक्ती असं बोलायचं नसतं, त्यांचे शिष्य बसलेले आहेत. पूर्वीच्या काळात ऐका वाक्य, पूर्वीच्या काळात गुरुला बोलल्यावर शिष्याला राग येत होता, आताच्या काळात गुरुला बोलल्यावर शिष्याला आनंद होतो. काळ बदललाय. कळलं नाही का तुम्हाला मला काय म्हणायचंय? आताच्या काळात गुरुला बदनाम करण्यास शिष्य सगळ्यात पुढे आहे. तुम्हाला एकच गोष्ट सांगतो आता महाराज, तुम्ही पण तुमच्याकडे शिष्य तयार करता, माझ्याकडे लय म्हणजे खंडीचा भरपासार आहे, माझ्याकडे लय मोठा राडा आहे हा शिष्याचा. तुम्हाला सांगतो, या शिष्याच्या अजिबात भानगडीत पडायचं नाही. हे शिष्य म्हणजे एखाद्या महाराजाचा बाजार करायला बसले, एवढे खतरनाक शिष्य आहेत.
माझा स्वभाव कडक आहे म्हणून आमचे शिष्य लाईनीत आहे, दोरीत आहे. माझा एक मित्र मला नेहमी म्हणत असतं, आमचे पैठणचे मित्र, ते म्हणले अण्णा तुम्ही थोडं शांत झालं पाहिजे. म्हणलं शांत झाला असतो तर यांनी मला विकून टाकलं असतं. मी असं आहे म्हणून तरी ते घाबरून घाबरून का होत नाही, माझ्यापासून दूर राहते. हे म्हणजे काम फार बदललेलं आहे, कलियुग आहे. या कलियुगामध्ये सगळ्या गोष्टी बदलत चाललेल्या आहे. या कलियुगाचा प्रभाव एवढा पडला, एवढा पडला, मी कुठून कुठं आलो हे तुम्ही मला सांगायचं, माझ्या लक्षात राहत नाही. कलियुगाचा एवढा प्रचंड प्रभाव पडलेला, एका वाक्यात सांगतो तुम्हाला, धर्माचं व्यासपीठ, अध्यात्माचं व्यासपीठ, भक्तीचं व्यासपीठ सुद्धा या कलियुगाने सोडलेलं नाही. महाराज सांगतो मला एकच प्रश्न विचारायचा तुम्हाला बसलेल्या सगळ्या भाविकांना, कीर्तनामध्ये सत्वगुण वाढला पाहिजे की रजगुण वाढला पाहिजे? सत्वगुण. हे आज जे तुम्ही पाहता याच्यात कोणता गुण वाढतो? व्यासपीठावर ताबा घेतला या कलियुगाने. काय वाटतंय? हा, आई येन गाई येन नाचेन उड्या मारे, कशाला बोंबलत बसायला उड्या मारेन गाई येन नाचेन. आणि लोक सुद्धा एवढे रंगतात महाराज, एवढे रंगतात. आणि पुन्हा हे आमचे लोक सांगतात नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. हा, एवढा तुझा भक्तिभाव असा ओसंडून वाहतोय की रे नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. हे सगळे ट्रॅक्टरच्या ट्रॉलीत घेतले पाहिजे, पाकिस्तानच्या बॉर्डरवर सोडले पाहिजे. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
काय वाढलं पाहिजे कीर्तनात? काय वाढलं पाहिजे तुम्ही सांगा ना, श्रोते आहात तुम्ही. आम्ही ते हुकलो आता, आमचं त्या सोडून विषय, आमचे सांगणारे हुकलो आम्ही, आमचं सोडून द्या विषय. तुम्ही श्रोते आहात, तुम्ही सांगा ना काय वाढलं पाहिजे? सत्वगुण वाढला पाहिजे. सत्वगुण वाढला पाहिजे कीर्तनामध्ये. कीर्तनात बसल्या बसल्या गळ्यात तुळशीची माळ घातली पाहिजे गड्या आपण, हा विचार मनात आला पाहिजे. का असलेली माळ काढली पाहिजे, हा विचार आला पाहिजे. हा, सगळ्या व्यासपीठाला प्रदूषित करण्याचा कार्यक्रम सुरू आहे सध्या. सगळे व्यासपीठ अध्यात्माचे सगळे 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 श्रद्धेचा तुटवडा आहे, श्रद्धेचा तुटवडा आहे, विश्वासाचा तुटवडा आहे, भक्तिभावाचा तुटवडा आहे. हे जास्त मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे कोणाच्या अंतःकरणात ते तीव्रतेने तीव्रतेने पोहोचत नाहीये. देखावा, सोंग ढोंग हे सगळ्या गोष्टी आहे. माझं मत सांगतो तुम्हाला, माझं मत सांगतो, ज्या माणसाला मनापासून परमार्थ करायचा ना त्यांनी तो मनापासून केलाच पाहिजे. आणि ज्याला करायचं नाही ना त्यांनी उघड डोक्याला ताण त्याच्या नाही घेतला पाहिजे, दुसऱ्याच्या नाही दिला पाहिजे. विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
ज्याला मनापासून करायचा ना त्यांनी मनापासूनच केला पाहिजे. इथं देखावा नाही करायचा. एकच एकच काम, खिचडी करून टाकली खिचडी सगळी. एकच काम करायचं, करायचं तर येस, नसेल तर नो. कधीतरी येस होणारच आहे, आम्हाला खात्री आहे. आतापासून घोटाळा नाही घालायचा. येस जर करायचं तर करेक्ट करायचं, अन्यथा करायचंच नाही. चला, विषय आपला हा चालला होता, मुक्ताबाईचा संवाद सुरू होता आहे ना. मुक्ताबाई म्हणाली, दादा कोरचं कोरं आहे, काहीच नाही लिहिलं, असा कसा योगी ना, असा कसा तपस्वी ना, असा कसा आहे. माऊली म्हणाले, घाबरू नको, नाही लिहिलं चांगलं झालं ना, आपण कोरं आहे ना, त्याच्यावर काहीतरी लिहून देऊ. ऐका ना, माझ्या माऊलीने 65 ओव्या लिहिल्या. आता पुन्हा दुसरा काय गोंधळ झाला होता. 65 ओव्या लिहिल्या आणि त्या ओव्या लिहिल्या सेवकाच्या हातात दिल्या आणि चांगदेव महाराजांनी ते पत्र उलगडलं. अजून चांगदेव महाराजांच्या डोक्याला जास्त ताण झाला. ते म्हणले, हे कोरं दिलं, अगोदर काय लिहा होतं हे कळत नव्हतं म्हणून. आता कोरं दिलं तर तिकून लिहून आणलं, आता यात काय लिहिलं हे कळत नाही. काय काय पहिलं होतं कोरं दिलं, काही कळत नव्हतं म्हणून दिलं. आता कोरं दिलं तर असा कुठाना झाला, तिकून ते भरून आलं. बरं, भरून आलं तर विचारता कोणाला? 1400 वर्षाची तपश्चर्या विचारतो लोक नाव ठेवतील. आता काय ताण झाला, म्हटले <laughs> एक काम करू, आता उद्या परवा 2 दिवसांनी जायचं होतं भेटायला, चला म्हणले आता चैन पडाना ना, मोठ्या माणसांचं तेच विशेष आहे, चैन पडाना. लगेच बसले, वाघ घेतला, त्यांचं ते वाहन होतं वाघ, वाघावर बसले, ताडकन वाघावर जाऊन बसले, हातात एक साप घेतला, चाबूक केला आणि ते निघले. म्हणजे काय एकटे थोडे निघले, <laughs> पाठीमागे झुंडचे झुंड निघाली है ना. तुम्ही पूर्वी ते फोटो पाहिले, ते फोटो बी नाही भेटत हो, आता सगळंच बदललं. ते फोटो होते पूर्वी, आता नाही भेटत, मला दिसत नाही कुठं ते फोटो. चांगदेव महाराज निघालेले, चालविली भिंती वगैरे ते सगळे दृश्य. मग ज्या वेळेला हे निघाले ना, निघाल्याच्या नंतर तिथं पोहोचता क्षणी सकाळची वेळ होती, चारही भावंडे बसलेले होते आणि बसलेले कवळे कवळे ऊन घेत होते. तेवढ्यात ज्ञानोबरांनी हे दृश्य पाहिलं. ज्ञानोबाराय म्हणाले, अगं मुक्ते, कोण आलं? तुझ्याला म्हणली ती ना 1400 वर्ष कोरा राहिला, हाच तो योगी आहे. निवृत्तीनाथ म्हणाले, दादा चला भेटायचंय आपल्याला. मुक्ताबाईने सांगितलं, दादा अजिबात नाही, अजिबात जायचं नाही, पायी जाणार नाही, आपण त्यांना भेटणार नाही. ते जर वाघावर बसून आले असेल, हातात जर त्यांच्या चाबूक असेल आणि साप असेल, तर आपण सुद्धा ज्या भिंतीवर बसलो त्याच भिंतीवर बसून त्यांना भेटायला जाणार आहोत. ज्ञानोबाराय म्हणले, हे कसं जमल? म्हणले, माहिती आहे मला, जमणार आहे. दादा तुम्हाला लक्षात नाही का, तुम्हाला मांडे मांडे खावा वाटले होते, आपल्याला खापर मिळालं नव्हतं, तुमच्या पाठीवर मांडे भाजली होती. मग तुम्ही जर पाठीवर मांडे भाजू शकता, म्हणजे अग्निप्रदीप्त करू शकता, तर या भिंतीवर चालणं तुमच्यासाठी काय नवल आहे? चला म्हटले, भिंतीला इशारा करा. आणि जसा भिंतीला इशारा केला तशी भिंत चालू लागली. दृश्य पुढे पाहण्यासारखं आहे. ज्या घटनेच्या, ज्या प्रसंगाला चांगदेव महाराजांनी भिंतीवर बसून आलेले चार भावंडे पाहिले, त्यावेळेला चांगदेव महाराजांनी आपला वाघ सोडून दिला, साप सोडून दिला, साष्टांग दंडवत घातला. साष्टांग दंडवत घातल्यानंतर ज्ञानोबारायांनी, निवृत्तीनाथ महाराजांनी त्यांना उभं केलं. मुक्ताबाई एका कोपऱ्यामध्ये उभा राहून हसत होते आणि ते दृश्य पाहत होते. तुम्ही पण डोळ्यासमोर हे दृश्य आणा ना, किती विलक्षण दृश्य आहे. 1400 वर्ष तपश्चर्या करणारा एक योगी चांगदेव महाराज छोट्या छोट्या लेकरापुढे साष्टांग दंडवत घालतायत.
दृश्य कसं असेल कल्पना करा ना. आणि हे दृश्य पाहणारे मागची झुंड काय म्हणत असेल याचाही तुम्ही विचार करा ना. 1400 वर्ष तपश्चर्या करणारे, साधना संपन्न असणारे चांगदेव महाराज दंडवत घालतात. या दोघाही भावंडांनी त्यांना उभं केलं, मुक्ताबाईकडे पाहिलं, हळूच हळूच चांगदेव महाराजांनी विचारलं, हे कोण आहे? त्यावेळेला ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, माझी छोटीशी बहीण आहे मुक्ताबाई. हो हो, हीच म्हणाली होती ना, 1400 वर्ष तपश्चर्या केली पण कोराचे कोरा राहिला. <laughs> ज्ञानोबराय म्हणले, मनावर नका धरू, बोल का स्वभाव आहे. नाही म्हणले, मनावर धरायचा विषय नाही, तेच जास्त माझ्या मनावर गेलं म्हणले, बिंबल्या गेलंय म्हणून मी इथपर्यंत जास्त आलो, वेगाने आलो. तेच माझ्या मनावर जास्त बिंबल्या गेलंय म्हणून या वेगाने मी इथं आलो. मला एकदा दंडवत घालू द्या म्हटले. सबसेल दंडवत घातलं. 1400 वर्ष तपश्चर्या करणाऱ्या योगी चांगदेव महाराजांनी नुसतं दंडवत नाही घातलं, त्या वेळेला त्यांच्या मुखातून निघालेले शब्द हृदयावर कोरण्यासारखे आहे. काय म्हणाले चांगदेव महाराज? चांगदेव महाराज म्हणतात,
गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो.
हरी मुक्ताईचा गुरुपुत्र झालो, मुक्ताईचा गुरुपुत्र झालो.
हरी चांगदेवा मने आजी जन्म आलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो.
चांगदेव म्हणे आजी जन्म आलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.